नाम घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.
आ सकळ तीर्थाहुनी, आ सकळ तीर्थाहुनी,
पंढरी मुकुटमणिया, पंढरी मुकुटमणिया, पंढरी मुकुटमणी. काय सांगू काय सांगू तेथील शोभा, काय सांगू तेथील शोभा.
रमावल्लभा तेथे उभा, रमावल्लभा तेथे उभा.
रमावल्लभ तेथे उभा, रमावल्लभ तेथे उभा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी.
आ सकळ तीर्थाहुनी, आ सकळ तीर्थाहुनी,
पंढरी हे मुकुटमणी, पंढरी हे मुकुटमणी, पंढरी हे मुकुटमणी.
तुका म्हणे श्रुती, तुका म्हणे श्रुती.
चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. कृपया करून अशाच नवीन नवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाहताय एच ए कंपनी कॉलनी एरिया या ठिकाणी भव्य दिव्य असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आज आषाढी वारी निमित्त या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे व या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी लोकांची रांग लागलेली आहे. तुम्ही पाहताय.
पंढरी रे मुकुट पंढरी रे मुकुट पंढरी रे मुकुट.
चतुर्थीला, गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थीची पूजा सांगितली. म्हणजे मी आलो की ते लगेच पूजा करणार असं. नाही ना, गणपतीचं आहे रे. तरी विचारतो मी परत.
नाही केली तुझी सेवा, नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे या माझ्या जीवा, वाटे माझ्या जीवा. नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे माझ्या जीवा, वाटे माझ्या जीवा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब
नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे माझ्या जीवा. नष्ट पापिणा मी हीना, नाही केलं तुझे ध्यान. नष्ट पापिणा मी हीना, नाही केलं तुझे ध्यान, नाही केलं तुझे ध्यान, नाही केलं तुझे ध्यान वाटे माझ्या जीवा. नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे माझ्या जीवा, वाटे माझ्या जीवा. जे जे दुःख झाले मला ते तू सोशिले विठ्ठला. जे जे दुःख झाले मला ते तू सोशिले विठ्ठला.
कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ते तू सोशिले विठ्ठला, ते तू सोशिले विठ्ठला वाटे माझ्या जीवा.
अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आषाढी वारी निमित्त आज
नाही केली
एच ए कॉलनी या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपण हे लाईव्ह भजन पाहत आहात एच ए कॉलनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर.
वाटे माझ्या जीवा.
हे बघा, दर्शनासाठी भाविकांची रांग.
रात्रंदिवस माझ्या पाशी दळू कांडू लागलासे.
समोर कॅमेरावर ज्यांना गाभाऱ्यात जाण्याचा प्रवेश आहे.
रात्रंदिवस माझ्या पाशी दळू कांडू लागलासे, दळू कांडू लागलासे, दळू कांडू लागला वाटे माझ्या जीवा.
आत एक पाच पंचवीस फुटावरती गाभारा आहे.
नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे माझ्या जीवा, वाटे माझ्या जीवा. नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे माझ्या जीवा, वाटे. क्षमा करी देवराया, दासी जनी लागे पाया. क्षमा करी देवराया, दासी जनी लागे पाया, दासी जनी लागे पाया, दासी जनी लागे पाया वाटे माझ्या जीवा. नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे माझ्या जीवा, वाटे माझ्या जीवा.
नाही केली तुझी सेवा, दुःख वाटे माझ्या देवा, वाटे माझ्या देवा, वाटे माझ्या देवा, वाटे माझ्या देवा.
कृपया करून जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे माईकवर सांगा ना, त्याच्यापेक्षा त्याच्या माईकवर सांगा ना. असं काय रिंग लावून काय उपयोग होणार आहे? नाही का, कस्टमर कोणाचा आवाज कळणार आहे का तो?
काय सांगायचं?
त्यांचा मोबाईल गेला एकाचा.
कुणाचं?
ते आपले होते नाही तो बसलेले मग त्यांचा रिंग वाजते इथं, पण ते
आपल्यापैकी कुठं तरी असेल.
मंदिर परिसरात एक मोबाईल हरवलेला आहे. जर कोणाला सापडला तर इथे महेंद्र जगताप यांच्याशी संपर्क करा.
काय गंमत आहे बघा बघा आता
पंढरी
कुठं बसले होते ते?
इथंच बसलेले ते. इथं कुठं ठेवला का काय काय?
आ
लाईव्ह सेक्शन चालू आहे,
होय, चालू आहे का?
आ
लाईव्ह सेक्शन.
आ
आता ते मोबाईल जाते म्हणजे गंमत वाटते. गेलं का?
पंढरी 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 विठ्ठल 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 विठ्ठल
आता इथं आमच्या शेजारी एक
विठ्ठल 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 विठ्ठल
या मंदिर प्रशासनाचे मेंबर बसले होते, त्यांचा मोबाईल हरवलाय.
धरिला पंढरीचा
असेल कोणाजवळ तरी मिळेल. परमेश्वर चांगल्याच्या कधी पाठीशी असतो, चांगल्याला कधी एकटं पडू देत नाही.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया गोर, गळा बांधोनिया गोर, गळा बांधोनिया गोर,
त्याची आहे ना रिंग वाजती उचलत नाही.
इथंच असेल कोणाकडे.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
बघा, मी काय म्हटलं तुम्हाला, परमेश्वर चांगल्याच्या मागं कधी बी असतो. मोबाईल सापडला.
हृदय बंदिखाना केला विठ्ठल कोंडीला हृदय बंधाना केला
मी काय म्हणलं, परमेश्वर चांगल्याच्या कधी पाठीशी असतो. बघा मित्रांनो,
विठ्ठल कोंडिला.
परमेश्वराची जर भक्ती मनापासून केली ना, तर परमेश्वराच्या दारात आपण बसलो, ती व्यक्ती परमेश्वराला सेवा देण्यासाठी इथं आली.
विठ्ठल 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 विठ्ठल
बिचाऱ्याचा मोबाईल हरवला हरवला म्हणून बोबाटा झाला, सापडलाही. कसं असतं, परमेश्वर कोणाचं वाईट होऊ देत नाही. चला तर मग या चांगल्या आनंदाच्या गोष्टीवरती कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याही मनातल्या मनोकामना पूर्ण हो या आम्ही प्रार्थना करतो, प्रार्थना मागतो.
चोर
चला, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही आमच्या कुटुंबाचे सभासद व्हा,
अक्षरे केली जडा
आमच्या सुखदुःखात आपणही सहभागी व्हा. नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्या समोर घेऊन येत आहोत.
अक्षरे केली जडा
आपलं चॅनल हे जनरल विषयावरती, जनरल सब्जेक्ट म्हणजे समाजहिताच्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, ब्लॉगच्या माध्यमातून, प्रत्यक्षात, अप्रत्यक्षात किंवा आवाजाद्वारे किंवा प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये दर्शन देऊन आम्ही आपणास माहिती देऊ किंवा आपल्या समाज प्रबोधन करून समाजहिताच्या सर्व काही गोष्टी आपण सांगणार आहोत.
विठ्ठल
आपण ज्याला समाजाचं हित होईल. कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन मिनिटं आपण अजून लाईव्ह सेक्शन घेऊ. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, या खूप सुंदर अशा भक्तिमय गीताने आपण आजच्या लाईव्ह सेक्शनचं समाप्ती करणार आहोत. तत्पूर्वी कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण समोर बघताय रांग अशीच लांब रोड पर्यंत आहे, मुंबई पुणे रोड पर्यंत. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आज आषाढी वारी व आषाढी एकादशी निमित्त लोक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. हे मंदिर आहे H A company, H A कंपनीचा कॉलनी एरिया आहे. या कॉलनी एरियामध्ये पोस्ट ऑफिसच्या शेजारी खूप मोठं असं मंदिर आहे. प्रशस्त मंदिरामध्ये हे भजनाचा कार्यक्रम चालू आहे.
आणि या मंदिराचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर दहा एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट दहा एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला. जीर्णोद्धार म्हणजे या अगोदर हे मंदिर छोट्या स्वरूपात होतं. दहा एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला या मंदिराची भव्यता वाढली गेली. प्राचीन काळापासून हे मंदिर आहे. जर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा विसावा या ठिकाणी होतोय, याचा अर्थ संत तुकाराम महाराजांच्या कालखंडापासून किंवा त्यापूर्वीपासून हे मंदिर अस्तित्वात असावं. आज तागायत सहा सात दोन हजार पंचवीस, सहा किंवा सात तारीख असेल आज मोहरम आणि आषाढी एकादश आहे दोन हजार पंचवीस. बघा किती वर्षाचा कालखंड लोटलाय. आणि आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन मी तुम्हाला श्री विठ्ठलाची आणि रुक्माई मातेची तुम्हाला मूर्ती दाखवली असती, तर ते गर्दीत नंबर तो सोडून जाणं योग्य वाटत नाही. कारण की बरेचसे लोक नंबरला उभा आहेत. आपण तसं करणं हे चुकीचं आहे. मी तसं काही करणार नाही. तत्पूर्वी आपण आपलं भजन बघू. कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या सबस्क्राईब होण्याने आम्हाला सभासद वाढतात, आम्हाला हे काम करण्यास प्रोत्साहन मिळतं, उत्साह येतो व नवनवीन गोष्टी आमच्या तुमच्यासमोर आम्ही सादर करत आहोत. चला, मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे धरिला पंढरीचा चोर, कळा बांधून या दोर, या सुंदर गीतानंतर समाप्तीनंतर आपण हे लाईव्ह सेक्शन थांबवणार आहोत. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, कृपया करून चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन गोष्टी आम्ही आपणास दाखवू. मित्रांनो, तुम्ही आमच्याशी बराच वेळ जुळून राहिलात, त्याबद्दल आम्ही आपले शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
नावली आम्ही.
बघ उघडून दार.